हाय गाईस, झाले का तुमचा नाश्ता पाणी? आमचा आता व्हायला लागलाय. आता पिल्लू गेलाय ना दौंडला, आता आम्ही करायला लागलो नाश्ता. दाजी मी हे बघा उत्तापे केले तर खोबऱ्याची चटणी आणि उत्तापे. सकाळच गेलाय तो साडेसातच्या गाडीने पिल्लू आमचा. दिदीन ते सकाळ सकाळ गेले. या मग तुम्ही पण नाश्ता करायला, आम्ही पण करायला लागलो नाश्ता. आज दाजीने दांडी मारली बघा. चार वाजल्यापासून उठलोत आम्ही. बघा कसा मस्त खुसखुशीत झालाय, चांगला जाळीदार झालाय बघा. यो हाय का मी मोडला यो. हम्म, चांगलं झालंय मस्त. या तुम्ही पण नाश्ता करायला, तुम्ही पण बनवून बघा खाऊन, चांगला झालाय बघा असा. खोबऱ्याची चटणी बनवली सकाळ सकाळ, ते गेलेत म्हणून आता दाजीला मला केला. चला मग गाईस, बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. लाईक सबस्क्राईब करा चॅनलला. चला मग गाईस, बाय बाय.